36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. स्वर्गवासी देशभक्त गोविंदरावजी ठाकरे गुरुजी यांच्या नावानं मार्ग असलेल्या आर्य समाज मंदिर चौक ते पथरोड बस स्टँडपर्यंतच्या रस्ता बांधकाम करण्यासाठी त्यावर टाकण्यात आलेली टोकदार गिट्टी ही अपघाताला प्रचंड धोकादायक ठरते. सिमेंट कॉन्क्रीटचे बांधकाम लांबणीवर पडल्यामुळे वाहने पंक्चर होणे तसेच चालक जखमी होण्याच्या घटना दररोज घडत आहे. 500 मीटर लांबीच्या या रस्त्याचे बांधकाम 26 ऑगस्टपासून सुरू झाले आहे. सदर रस्त्यावर सुरुवातीला आर्य समाज मंदिर चौक ते भुसकट कॉम्प्लेक्सपर्यंत मुरुम टाकून काही अंशी रोलरद्वारे त्याची दबाई करण्यात आली होती. त्यानंतर मात्र तेथून बस स्टँडपर्यंत त्या संपूर्ण रस्त्यावर टोकदार गिट्टी पसरून टाकण्यात आली आहे. एकसारखे 8 दिवस काम सुरू राहिल्यानंतर अचानकपणे मागील 4 दिवसांपासून काम बंद ठेवण्यात आले. रस्त्यावरील टोकदार गिट्टीवर पाणी टाकून रोलर न फिरवल्यामुळे ती वाहतुकीला खूपच अडचणीची ठरते. टू व्हीलर वाहन त्यावरून चालवताना टोकदार गिट्टीमुळे हमखास दुचाकीचे दोन्ही टायर पंक्चर होत आहे, तर बॅलन्स बिघडून अनेक वाहन चालक खाली पडून जखमीसुद्धा होत आहे. सोपान हरणे या तरुणाची दुचाकी घसरून त्यांचा पाय फ्रॅक्चर झाल्याची घटना ताजी असतानाच एक माजी सरपंच आणि दोन मुलीसुद्धा त्यांनी दुचाकी घेऊन रस्त्यावर पडून जखमी झाल्या होत्या. तर सायकल चालकांना तर पायदळ जाण्याशिवाय पर्याय उरला नाहीये. गावामध्ये शिरण्याच्या मुख्य रस्त्यालगत वस्ती असल्यामुळे घरी तथा व्यवसायाच्या ठिकाणी जाण्या येण्यासाठी याच रस्त्याचा वापर करण्याशिवाय दुसरा पर्याय लोकांपुढे नसल्यामुळे त्यांना जोखीम पत्करून रस्त्यावरून वाहतूक करावी लागते. कंत्राटदारानं तात्काळ बांधकामाला सुरुवात करावी अशी एक मुखी मागणी गावकऱ्यांकडून केली जाते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.